You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar शहराचे अहिल्यानगर नामांतर झाल्यानंतर सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातून बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तर याप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांच्यासह सकल हिंदू समाज बांधवांनी जगतजननी भारत मातेच्या संरक्षणाची शपथ घेतली.
रविवत्पनापती तुम्ही शिवसूत सांगे उद्ध्वस्त तोडूनी करा धनी म्लेंछ पाश संपूर्ण हिंदवी करा आपुला स्वदेश जाळून राख करण्या जगी म्लेंछ धरले बलिधर्म वीर फुटले स्वनेत्र तुटले दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा म्हणून उरात धरूया. श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्तान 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 हिंदू समाज हिंदू समाज व हिंदू धर्म व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे समूल निर्दालन करण्याची व जगत जननी.
Bureau report, A T V news, Ahmednagar.